बारामती तांदूळावरील निर्यात शुल्क रद्द करावा. सोयाबीन, कांदा आणि बासमती तांदूळावरील निर्यात रद्द करावे. केंद्राने निर्णय घेतल्याने महाराष्ट्रातल्या युती सरकारला मान देऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. बारामती निर्यात करणारे शेतकरी यांनाही फायदा होईल, यात शंका नाही.
केंद्र शासनाने सोयाबीन तसेच कांदा उत्पादक शेतकरी यांच्या संदर्भात मोठे ऐतिहासिक निर्णय घेतले तर आहेतच, परंतु आता त्यासोबतच बासमती तांदळाची निर्यात करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी देखील फायदेशीर असा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पंतप्रधान मोदी यांनी महाराष्ट्रातल्या महायुती सरकारच्या विनंतीला मान देत बासमती तांदळाच्या निर्यातीसाठी लावलेलं किमान निर्यात शुल्क पूर्णपणे मागे घेतलेलं आहे. त्यामुळे बासमती धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना देखील याचा फायदा होणार आहे.